आप देख रहे हैं यूट्यूब चैनल SKF news सच्चाई आप तक, सलमान सैयद के साथ। चलते आज पाथरी शहर के प्रभाग क्रमांक 8 के नगर सेवक प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, इनके चाहने वालों ने, सभी नगर सेवकों ने इनका जन्मदिन मनाया। आज हमारे साथ में नईम खान उर्फ नमा खान है, जो मलिक पटेल सर इन्हें मुबारकबाद देने के लिए वो कुछ कहना चाहेंगे। क्या कहना चाहेंगे सर कि आज प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर इनका जन्मदिन आपकी ओर से मनाया गया, किस अंदाज में आप इनको जन्मदिन की मुबारकबाद देना चाहेंगे?
हम सब नगर सेवक की तरफ से मलिक सर को बहुत बहुत जन्मदिन की मुबारकबाद देते हैं। इन्होंने काफी दिग्गजों को गिरा के जीत के आए और काफी भारी मतों से जीत के आए हुए, हमें बहुत ज्यादा खुशी हुई। और मलिक सर का जो नेतृत्व रहे, वो काम करने वाला नेतृत्व रहे और मलिक सर को देख के हमको एक सीख मिलती है। अल्लाह ऐसे मलिक सर जैसे लोग और दे हमारे बीच में। और मलिक सर, आपको बहुत बहुत जन्मदिन की मुबारकबाद हमारे सभी दोस्तों की तरफ से, हमारे सब नगर सेवकों की तरफ से।
क्या कहना चाहेंगे, आज प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर का जन्मदिन है, क्या क्या कहेंगे इस बारे में?
सर्वप्रथम सरला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हे दिवस त्यांच्या जीवनामध्ये अनेक वर्ष, अनेक शतक यावा ही सदिच्छा व सरांचं जे काम आहे, सर्व जनतेसोबत सरांची नाव जुळलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून दिग्गज लोकांना पाडून सरांनी एक चांगला विजय मिळवलेला आहे. सर, याच्या नंतरही तुम्ही असेच काम लोकांचे करत राहा. ईश्वरा पशी मी अशी सदिच्छा व्यक्त करतो की तुमच्या मनातल्या आशा आकांक्षा पूर्ण व्हावा, ही ईश्वराला माझी सदिच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. क्या कहना चाहेंगे, आज जन्मदिन के मौके पर नगर सेवक प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर किस अंदाज में मुबारकबाद देंगे आप?
आज हमारे सहकारी मित्र नगर सेवक एडवोकेट मलिक पटेल सर, इनका जो है तो जन्मदिन है और इनका जो जन्मदिन है, हम सभी दोस्तों ने और नगर सेवकों ने मिलकर मनाया है। हम मलिक सर को जो है तो जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं देते हैं और मलिक सर का जिस अंदाज में काम है उनके वार्ड के अंदर, तो आज उनको उनके काम की जो पावती है, उनके मतदाताओं ने नगर परिषद के इलेक्शन में दी है और ऐसे ही मलिक सर काम करते रहे और अपना जो है काम के जरिए से उन्होंने उनका नाम कमाते रहे। यही हम उनको मुबारकबाद देते हैं और अल्लाह उनको सेहत दे, तंदुरुस्ती दे और सभी गरीबों के काम करते रहे मलिक सर और यही कहते हुए हम उनको आज शुभेच्छा देते हैं। अल्लाह हाफिज.
धन्यवाद.
साहेबांची घ्या.
की प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि सर्व नगरसेवक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. काय सांगणार आपण याच्या बाबतीत?
मलिक पटेल सर हे एक काम करणारं एक नेतृत्व आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून चांगल्या मतानं या ठिकाणी लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. अनेक वर्षापासून मलिक पटेल सर जनतेच्या कामामध्ये या ठिकाणी अनेक त्यांनी जनतेचे कामं केलेत. सर्वांचे ते अतिशय आवडते आहेत, मनमिळाऊ आहेत. आमचे नगरपालिकेतील सहकारी मित्र आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आज 26 जानेवारीच्या सुद्धा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज 26 जानेवारीच्या दिवशी त्यांचा वाढदिवस आहे. ही एक ऐतिहासिक त्यांच्यासाठी त्यांचे एक हे आहे याच्यामध्ये. तर मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. नगर सेवक प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर है, जो उनके चाहने वालों ने है तो उनका जन्मदिन मनाया और उन्हें मुबारकबाद दी. क्या कहना चाहेंगे सर कि आपके सहकारी मित्र आपका जन्मदिन मना रहे, आपको मुबारकबाद दे रहे, क्या कहना चाहेंगे, किस तरह से खुशी का इजहार करना चाहेंगे अभी?
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे, ते 26 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये त्याची सुरुवात झाली आणि तेव्हापासून नवीन शासनची सुरुवात झालेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि त्यांचा आमच्या भारतावर उपकार आहे की त्यांनी एवढं बेस्ट संविधान आपल्याला दिलेलं आहे. आज आम्हाला जे संधी भेटलेली आहे नगरपालिकामध्ये नगरसेवक जे आम्ही निवडून आलेलो आहे, त्या संविधानामुळे झालेलं आहे. आणि 12 जे नगरसेवक आम्ही निवडून आलो काँग्रेसचे, माननीय आमदार बाबाजानी दुरानी साहेब, जुनेद खान दुरानी साहेब, तारेक खान दुरानी साहेब, तबरेज खान दुरानी साहेब आणि सर्व दुरानी फॅमिलीनी आम्हाला तिकीट दिलं, स्पेशली मला तिकीट दिलं आणि निवडून आणलं. मी खूप खूप आभारी आहे. आणि हे जे 12 नगरसेवक आहे, हे संविधान वापरून नगरपालिकाला हलवू शकतात, एवढी ताकद या 12 नगरसेवकामध्ये आहे. हे आमचे सर्व जे सहकारी आहे, जसं आमच्या दादाराव मित्रांनी सांगितलं की हे जे 12 जे मेंबर आलेले निवडून, यांनी दिग्गजाला पाडलेलं आहे. ते जनता जी आहे, जनता हे माननीय आमदार बाबाजानी दुरानी साहेबांच्या सोबत आहे, त्याच्यामुळे बहुमत आम्हाला भेटलेलं आहे. तर मी सर्व नगरसेवक आणि वार्डामधले जेवढे आमचे सहकारी आहे, सहकारी मित्र आहे, कारण हे जे यांनी कार्यक्रम ठेवलं याची मला कल्पना सुद्धा नव्हती. यांनी तात्काळ कल्पना दिली. वार्डामध्ये सुद्धा आम्ही असं काही नियोजन वगैरे ठेवलं नव्हतं, पण लोकांचं प्रेम आहे लोक लोक येतात, लोक भेट भेट घेतात, केक वगैरे आणलं लोकांनी, सत्कार केलं आणि वाढदिवस साजरा केलं. ते मी सर्वांचा आभारी आहे की असं समर्थन भविष्यात सुद्धा आमचे सहकारी जे नगरसेवक आहे आणि जनता आहे ते आमच्यासोबत राहणार. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय काँग्रेस.
तो ये थे आज हमारे साथ में पाथरी नगर परिषद के नगर सेवक, जो नगर सेवक प्रभाग क्रमांक 8 के प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, इनका जन्मदिन मनाने के यहाँ पर मौजूद थे. प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, इनको इल्म भी नहीं था कि उनका आज जन्मदिन का मौके के ऊपर है तो ये मुबारकबाद देने वाले और कार्यक्रम रखने वाले, लेकिन उन्होंने अर्जेंट में इस कार्यक्रम को रखा और हतीम अंसारी नगर सेवक इनके ऑफिस के ऊपर उनका है तो आज यहाँ पे जन्मदिन मनाया गया. सभी ने उन्हें मुबारकबाद दी. इसी के चलते प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, इन्होंने सभी का शुक्रिया अदा करते हुए कहा कि आज 26 जनवरी 2026 को प्रजासत्ताक दिन और उनके जन्मदिन के मौके पर उन्होंने भारत के संविधान के विश्वरत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर इनके संविधान की बात करते हुए उन्होंने आज के इस बात को लेकर बात कही कि पाथरी ये नगर परिषद के नगर सेवक बने अगर वो, तो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर इनके संविधान के तहत बने. जिसके संविधान ने उन्हें अधिकार दिया, उस अधिकार के तहत आज वो पाथरी नगर परिषद के नगर सेवक बने. इसी के साथ उन्होंने सभी का शुक्रिया अदा किया और सभी को इस प्रजासत्ताक दिन के ऊपर मुबारकबाद देते हुए अपने जन्मदिन के मौके पर सभी का शुक्रिया अदा किया. इसी के चलते आप देख रहे हैं यूट्यूब चैनल SKF news सच्चाई अब तक, सलमान सैयद के साथ पाथरी.